तुझी बाबू अडीच वाजले, तुम्ही लग्न, तुम्ही लहान होत चालले इथं सगळे.
लहान बहीण आहे माझी.
<laughs> आनंद आनंदाचे अश्रू होते ते.
आनंदाचे अश्रू. हा
तेच म्हणलं बॉम्बे हात मार बाई आणि लवकर जाऊ दे यांना आता.
लग्न लागून जाईन, कोंब्यातच भरायला.
खरंय. हा, नाही तर जेवणालाच जावं लागेल डायरेक्ट का.
आपण तर कुठं आपण बरोबर टाइमवर येत नाही का लग्नाच्या? आता किती पण पडणार आहे.
परत पाया पडतो.
आ-
सो गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. तीन दिवसानंतर आज ब्लॉग येतोय, कारण आम्ही होतो प्रवासामध्ये. आम्ही आलेलो आहे कोपरगावला एका लग्नासाठी. लग्न कोणाचं आहे तर प्रियाच्या रिलेटिव्हमध्ये लग्न आहे. आम्ही त्यासाठी सर्व फॅमिली आलेलो आहे. सो आता सकाळ झाली, वर्कआउट कंप्लीट केलं. अं, माझं प्रोटीन शेक घेतोय. हे बघा, माझं प्रोटीन शेक घेतोय. आणि ॲक्च्युली मी आहे ना झेप्टोवरती हे प्रोटीन बघितलं, twenty five gram of protein आहे एका शेकमध्ये. तशी त्याची किंमत आहे एकशे एक्केचाळीस रुपये, बट झेप्टोवरती ते मला एटी फोर रुपीजलाच भेटलं, मग ते घेतलं, कारण मी माझं व्हे प्रोटीन सोबत कॅरी नाही केलं आहे. अँड दिवसाची सुरुवात झाली आहे, वर्कआउट पूर्ण झालं. लकीली त्यांच्या मुलाचं खूप सारं सामान होतं इथं वर्कआउटचं, मग मी सगळं वर्कआउट केलं. अभी मेरे को दिल को ठंडक मिल गया, कारण वर्कआउट आज मस्त झालं. सो आता अ, प्रिया गेलेली आंघोळीला, मी पण पटकन जातो आंघोळीला, कारण बारा वाजेचं लग्न आहे आणि आपल्याला जायचं आहे लग्नाला. सो ब्लॉग पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे आजचा. कोकांग इथे झोपलेला आहे आणि प्रिया आली आता आंघोळ करून, मस्त तयार झाली प्रिया.
गुड मॉर्निंग. मस्त माझ्या अंघोळ झाली, इतकं कडक पाणी होतं प्रीतू, चुलीवर गरम केलं होतं.
मला पण दे ना काढून आता
हे काय पिताय?
माझं शेक.
मला वाटलं कॉफी दुधाची, म्हटलं डाएट मोडलं की काय.
नाही नाही, अरे बाबड्या, मी तेच आता सगळ्यांना दाखवलं. माझं ते बघ, ती शेक आहे तिथं.
हा मी बघितलं तुमची, तुम्ही एक्सरसाइज करत होते, पण मला वाटलं कॉफी.
हम्म. ती बॉटल याच्यात टाकली मी आणि एक एक्स्ट्रा कॉफीची पुडी टाकली, कारण आहे ना ते गोड आहे ना, मला नाही आवडत कॅरेमल.
अच्छा ओके.
सो काय प्लॅन आहे आजचा, पटापट सांग.
आज प्लॅन असा आहे की आज काल हळद होती, आज लग्न आहे, आम्ही लग्नाला जाणार आहोत. हळदीला नाही गेलो कारण की खूप लेट झालं होतं आम्हाला आणि आम्हाला वाटलं हळद संपली असेल, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही.
रात्री अकराला पोहोचलो आम्ही इकडे.
हां, कारण की खूप फिरवलं गाडीने आम्हाला, मॅपने,
गाडीने फिरवलं की ड्रायव्हरने फिरवलं की मी आपने फिरवलं?
गाडीने पण ड्रायव्हरने पण.
तिचा भाऊ गाडी चालवत होता ना, म्हणून ती नाव नाही घेते.
हां, परत म्हणून ही बाई ही बाई काय बोलते.
<laughs> कोकण कधी उठणार आहे बाई? विले केव्हाच इथंच बसू दे.
त्याचे कपडे पण काढून ठेवले बघा मी बाजूला घालण्यासाठी.
त्या किट्टूची आंघोळ झाली, आवर पटकन, घे त्याला, चल मग घे त्याला, मी पण चाललो आंघोळीला आता, तू थांब इथे, मी चाललो आता.
माहिती आहे मला, मी माझी पण आंघोळ झाली. तो झोपलाय ना प्रीतू.
मी सकाळपासून इथेच होतो, वर्कआउट करत होतो, म्हणून मी कोको जवळ थांबलो. आता तुझी ड्युटी, माझी ड्युटी संपली.
येस, जाण्या अगोदर मला सांगा मी ही साडी घालू आज की ही वाली?
ही आहे ना मग एका व्हिडिओत काढलेली, म्हणजे एक घरात व्हिडिओ घेत होतो मी तिचा ट्रायलचा, ती बोलली शो नका करू, आज सरप्राईज होतं, मग तीच घाल ना आता, सरप्राईज होतं तर.
हा हा बरोबर बरोबर.
बट ही मला नाईटला घालायची होती, म्हणजे ही नाईटला जरा छान दिसते.
का तुला ही घालायची? रिसेप्शन पण आहे का?
नाही, हळदीला घालणार होती ना मी ही, बट आता झालं हळद.
हा बरोबर. पण तुम्ही हळदीला गाडीतच होते.
का हो ताई?
आ
आपण हळदीची साडी आणली आणि लेट झालो आम्ही.
हा, ते झालं विषय.
तेच सांगितलं ना, अकरा अकरा वाजता पोहोचला आपण, ते कसं.
लय भारी साडी आणल्या तर आम्ही का हो, आणि आम्हाला हळदी जायचं होतं, आता लग्नच राहिलं आमचं.
हम्म. आता लग्नालाच बरोबर, म्हणूनच मी विचार करते आता ही
<laughs> आता एकच साडीवर एन्जॉय करा.
सेम आहे आमच्या तिघींच्या, कलर सेम झाला.
घालू.
नाही तर मग अजून एक आयडिया देऊ का? वरातीत जा, नाचा, गाम्याने ओल्या होतील, मग या साड्या घाला.
हा,
<laughs> मस्त बोलता, छान.
<laughs>
मस्त साडी तुमची,
म्हणजे दोन्ही साड्यांची इच्छा होऊन जाईल.
अ सेमच साडी आहे आपल्या दोघींची, फक्त कलर तुमचा पिंक आहे आणि माझा हा कलर आहे.
छान आहे साडी. हम्म, हा, blue colour.
हा हा वाला colour blue, sky blue colour. But मला इच्छा आहे ही साडी घालावं की काय,
तू आहे ना ठरव, कारण तुला कन्फ्युजन आहे, दिवसभर राहील.
बट ही नाईटला चांगली दिसते.
ते बघ असं पण
नाही पण लग्नामध्ये अशा साड्या छान वाटतात तुमच्या हातातली,
नाही नाही प्रॉब्लेम पण तीच सांगते, सोल्युशन तीच सांगते, आणि ती
हा,
आहे की नाही?
खेळत बसते, ती आपल्याला कन्फ्युज करते. धर,
ही साडी साडीवरतीच ठेवू का?
तुला जिकडे ठेवायची तिकडे ठेव, नाही डोक्यावर ठेव प्रिया, नाही तर नाचून ते मिरवून नाच, नाही नाचून मिरव.
येऊ काय वरती?
या नाही.
उठ ना बाबड्या, आपल्याला आहे ना जायचंय, उन्हात बसवतो ना तुला. ओय पोला ऐशा दही, मग ते कडक ऊन चालू होईल तेव्हा काही उपयोग नाही ना त्याला घेऊन.
किती वाजले? अकरा वाज साडे दहा अकरा झाले ना. कोको
चल उठ, तू लय तू तुझ्या मम्मीवर गेलाय
ए शोना,
काय जास्त पुन्हा बाळाच्या डोळ्यावर.
झोपायला.
डायरेक्ट उठून नेऊ का?
अहो कवळ ऊन आहे मस्त आता,
हो ना,
हो ना, तो उठत नाही ना पण.
ऊन पाहिजे मस्त बाळ आपलं.
आणि नाही तेव्हा ना थोडा आवाज आला का उठून लगेच रडायला लागतो. आता बघा, हा
बबली, याच्याजवळ आहे ना, जोरात जोरात थोडस बोला आणि अंगावरच काढून घे.
काढलं अंगावरच,
काढलं
हलवून नका उठू त्याला.
त्याला सांगावर लागत नाही.
त्याला लय बरं वाटत अंगावर नाही दिलं तर, जबरदस्ती टाकावं लागतं मला.
तो त्याच्या मम्मीवरच गेलाय झोपायला.
दादा ना, बरं आहे ना, माझ्या बहिणीवर आहे.
म्हणजे वाईट सवय त्या सगळ्या माझ्यावर आहे ना.
हो खरंच, आणि चांगल्या सगळ्या माझ्या.
नाही का, चांगली सवय ती.
एवढं जास्त झोपणं चांगलं नाही ना.
माझ्या बहिणीची सवय म्हणल्यावर चांगली बरं का दादी.
हा तेच
बहिणीची सवय म्हटल्यावर चांगली आहे.
बरोबर, तेच ना, म्हणून तर माझ्या पोरांना लावायची तुमच्या बहिणीच सवय. सो फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि तुम्ही विचार करत असतील की भावा तुझी आंघोळ झाली तर तू या ड्रेसमध्ये कसे काय, तर पाहुण्यांच्या घरी आहे, खाली काही कपडे नेले नव्हते. पण आता माझा शर्ट आहे ना, माझी बायको, माझी क्यूट बायको इस्त्री करून देते. आणि मग इस्त्री झाल्यानंतर काय,
घर का सारा काम मुझे करना पड़ता है, घर का सारा काम मुझे करना पड़ता है.
because you are my love ना, so that's why thank you.
हम्म. सगळी काळजी घ्यावी लागते नवऱ्याची मला, आणि तरी नवरा बोलतो काय काम करते तू माझ्यासाठी.
मी असं बोलतो किती काम करते तू माझ्यासाठी, आणि ती काय ऐकते, कितीचा शब्द ती काय ऐकते, है ना.
हम्म.
कानात काहीतरी झालंय तुझ्या.
बैगन.
सो आता मी मस्त ड्रेस वेअर करतो. प्रियाची पण तयारी, प्रिया ते तिकडे सोनीताईकडे जाऊन मेकअप करणार आहे. सोनीताई कोण तर हे बघा या
माझी बहीण.
प्रियाची बहीण आहे. सो मग त्यांच्याकडे जाऊन ते मेकअप करणार आहे आणि मग आपण जाणार आहोत लग्नाला. I hope की लग्न होऊन नको जायला, नाहीतर मग हळद तर गेलीच, यांच्या नादात म्हणजे यांच्या मेकअपच्या नादात लग्न बी राहून जाईल.
यांच्या तयारीच्या नादात. बरोबर बोललात, एकदम बरोबर बोललात.
मला नाश्ता करायला
सगळ्यांनी मस्त आता साळवे मामींना बाय बाय केलं, मामांना बाय बाय केलं आणि निघालो. आता इथून बारा वाजले, थेट मेकअप साठी चालले आता थेट.
थेट थेट लग्नात, थेट लग्नात. अरे मेकअप थेट मेकअपला.
आणि दोन तासानंतर दोन तासानंतर यांचा दोन तास मी चालणार आहे.
हा, म्हणजे आम्ही डायरेक्ट पंक्तीत जाणार आहे जेवायला आता, असंच वाटतंय बाबा.
पहिले आमचे तास सांगते त्या, पहिले आपला टाइम किती
नाही नाही, मी तर पटकन करणार.
लवकर मेकअप करणार, जसं तसं
लागतो ते सांग.
हा, दोन तास
करणार.
मी तर माझाच करणार आहे मेकअप,
लागेल, दोन तास.
किती लवकर करा तुम्ही.
आणि माझा करून देणार आहे ताई.
तुम्ही हा तुम्ही किती म्हणा, माझा करा का तुमचा करा,
कारण की ती दोघींच करणार आहे ना, मम्मीचा आणि वहिनीचा, म्हणून मी पटकन माझं करून घेईन.
तो नाही येणार आहे लग्नाला का नाही येणार?
बघू आता किती वेळ लागतो.
तुमचा आवडलं मला पण करून द्या. हो,
मी टायमर लावतो, टायमिंग दाखवतो तुम्हाला किती वाजता हे होणार.
हा, टायमर लावून ठेवा.
हा, तुझं पण, तुझं पण, तुझं पण.
स्टार्ट टाइम एंड टाइम.
तुझा पेन, अरे बाबा याचं सगळीकडे
भाऊ,
हा,
अभ्यासच. लग्नाला आलोय आपण, आज तरी सुट्टी घे,
मेडिकल भेटलं तर बघा, डायपर घ्यायचे बाळाला.
काय?
माझ्याकडे
डायपर आहे
सुट्टी घे आज.
मम्मी मम्मीला विचारावं.
नाही म्हटलं, बॅग गेले काढावं लागेल.
तर चला आता बघूया, लग्नात जायचंय.
वरच्याच वरच्याच खिशात
बारा इथेच वाजले, साडेबाराचं लग्न आहे. काय माहित आता किती वेळ लागतो लग्नात पोहोचायला. उतरलेत सगळे. आणि तुम्हाला शेबलेरिटी दाखवू का? शेबलेरिटी हे बघा, हे बघा, या या मॅडम ज्या आहे ना, हे बघा, या इथं सेलिब्रिटी आहे. ही एक सेलिब्रिटी, या मोठ्या सेलिब्रिटी, आणि ही ही पण एक सेलिब्रिटी आहे.
चल. नाही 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 नाही, सगळ्यात या सगळ्यात मोठ्या, नंतर दोन नंबर या, तीन नंबर या आणि चार नंबर आम्ही.
नाही नाही
हा, मम्मी राहिला सेलिब्रिटी का हो?
फोटो या इकडं नाही, या इकडं लावणार आहे मायराचा आणि मम्मीचा फोटो या बाई इकडं.
मम्मींचा फोटो का बरं नाही लावला? हा, ती जागा त्याच्यासाठीच आहे का?
माझा फोटो लावायचा म्हणून.
चार नंबर आम्ही.
Three two one. Priya, बापरे,
ते मला माहित पण नव्हतं तिने हे केलंय, नंतर तिने मला व्हिडिओ कॉलवर दाखवलंय, बघ काय, तेव्हा मी बघितलं, जाम भारी वाटलेलं.
हा मग
भारी ना. ओ, तुमच्या पार्लरला सेलिब्रिटी आली, तुम्ही घ्या ना मध्ये. अरे इथं मागे तुमच्या दोन्ही पोरीचा फोटो आहे या सलूनला.
हा यो एक एन I
तुम्हाला अभिमान वाटतोय का?
अभिमान म्हणजे मला कॉलर टाईट होती.
कॉलर टाईट होती, क्या बात आहे, भारी वाटतं ना असं.
हा मग भारी म्हणजे असा आनंद होतो.
पप्पांना आहे ना, आल्या आल्या पप्पा आहे ना फोटोज बघत बसले होते किती वेळ.
मी आलो बाहेर बघ उभं राहिला असं, अरे म्हणलं यांचे फोटो कधी लागले मला माहितीच नाही, अचानकच मी दिसलोय, म्हणजे बरं वाटलं.
भारी वाटलं ना एकदम,
<laughs> आनंद आनंदाचे अश्रू होते ते.
आनंदाचे अश्रू. हा कोको, मम्मा कुठे? मम्मा
हो मम्मा कुठे?
मामा कुठे? काय रे पिल्लू,
हे कोणाचे फोटो आहे?
ब्लॉक केला का? ब्लॉक केला, ब्लॉक
कोणाचा
मम्माचा
केलं का?
फोटो आहे? मम्माचा.
थांबा एक मिनिट.
फोटो पाहतोय तो कधीपासून. अरे
म्हणून एक नंबरला बसले मेकअपला.
गाडीमध्ये आल्यापासूनच काहीच नाही करून देणार.
सगळ्यात पहिले मम्मी बसलाय,
तुमचं किती?
हा,
कारण त्यांनाच दोन तास लागणार आहे, बाकीच्यांचं तर अर्ध्या तासात होऊन जाईल.
नाही, पंधरा मिनिटात उरकून देणार सगळ्यांचं, पंधरा मिनिटात.
हा
आता मेरे बाई हात का खेले वो
बॉम्बे हात मारणार आहे काय?
बॉम्बे हात मारणार आहे.
<laughs> बरोबर आहे.
तेच म्हणलं बॉम्बे हात मार बाई आणि लवकर जाऊ दे यांना आता.
लग्न लागून जाईन, बॉम्बे आताच बरं आहे.
खरंय. हा, नाही तर जेवणालाच जावं लागेल डायरेक्ट का.
आपण तर कुठंच आपण बरोबर टाइमवर येत नाही का लग्नाच्या?
खरंच सगळीकडे लेट होऊन जातं.
नाही नाही, लेट नाही होणार आज. आज परफेक्ट आणि एकदम भारी आणि सोबर मेकअप दिसणार आहे सगळ्यांचा.
क्या बात आहे.
हा.
चला आम्ही रेटिंग देऊ मग, कोणाचा लुक किती भारी झाला ते.
हो चालेल.
कितीला आहे लग्न पण?
विशाल, तुझा कोणता लुक करायचा आहे?
लग्न कितीला आहे?
माझ्या माझ्या बायकोचा लुक करायचा आहे.
हे पहिलेच बोलले की करून नाही देणार तुझा मेकअप
नाही नाही करणार नाही. मी बोलतो ना त्यांना, रिक्वेस्ट करतो.
नाही नाही, असं नाही का, ते मजाक करत होते.
रिक्वेस्ट रिक्वेस्ट करायची गरजच नाही मला. तिला काय रिक्वेस्ट करायची गरजच नाही.
रिक्वेस्ट.
डायरेक्ट दोन वाजले, अडीच वाजले, अडीच. अजून आम्ही इथेच आहे. माझ्या बायकोचा मेकअप झालाय, दाखवतो. आता गाडीत घेऊन बसली ती. अय्यो, ही कोण लहान बहीण आहे काय प्रिया तुझी? बाबू, अडीच वाजले, तुम्ही लग्न, तुम्ही लहान होत चालले इथं सगळे.
लहान बहीण आहे माझी.
एवढं पण मोठ्यापणा नका, मोठी तरी म्हणा, मोठी बहीण बोला.
अहो नाही हो. अहो, लहान बहीण वाटतंय, मोठी काय प्रियापेक्षा बारीक काय वाटतंय तुम्ही.
नाही असं नाही. बारीक बारीक नाही.
मग खरंच छान दिसतायत, सुंदर दिसतायत. रस्त्यावरून बाजूला व्हा, नाही तर गाडीवाले इथं थांबतील सगळे.
सामान घालून दाखव हातात
हम्म, छान दिसतायत. मायरा कुठे?
आहे.
ही इकडे मायरा, हे बघा. ओ चला चला चला, अडीच वाजले, चला.
चला ये
झालो आम्ही लेली आता सगळे रेडी झालोय मस्त.
कर ना ऍडजस्ट. इथंच आहे, इथंच आहे.
आता कोको पण रेडी आहे.
ये ये. हा,
सो आता निघालो आम्ही लग्नाला जाण्यासाठी. बघूया की लग्न झालेलं आहे की नाही. जर नसेल झालेलं तर ओके.
किती वेळ लागला हो?
नेहमीप्रमाणे.
किती वेळ लागला?
नेहमीप्रमाणे बरोबर.
अडीच वाजले ना, डायरेक्ट दोन अडीच तास.
पण अडीच तास ना? आपण तरी दोन बोललो होतो.
बॉम्ब म्हणजे विचार करा, बॉम्बे हातला सुद्धा अडीच तास लागले.
बॉम्बे हात नाही हो, छान मेकअप केलाय तिने.
लय भारी केलं,
हा, बॉम्बे हात नाही.
सगळ्यांचा सगळ्यांचा मेकअप केलाय
मेकअप भारी चांगला आहे,
लय भारी
तिने.
नाही
केलं.
सगळ्यांचा
नाही, ताईंनी
चांगला केलं,
छान केलाय,
सांगितलं होतं ना.
चांगलं केलं.
माझा पण गेलाय आणि साडी वेअर पण करून दिली.
येस, सगळं हेअरस्टाईल
मग आम्ही स्वतःच नाही
मग पहा बरं.
पण करून दिली.
केलं, स्वतःच नाही केलं.
हा, मग त्याच्यामुळे टाइम लागला.
स्वतःच नाही केलं तिने, ती बघ पुढे चालली, तिचं घे ना.
आणि सगळ्यात सिरियस गोष्ट काय माहितीये का, बाहेर आल्यानंतर मला माझ्या सासूबाई म्हणतात, अहो चला ना प्रीतम, लवकर लग्न लागून जाईल. म्हणजे चुकी आमची होती बाबा.
बरोबर.
कोणाच तरी दरवाजा खुल्ला वाटतं.
लावला आता. जागे चालू कर.
पोहोचलो आम्ही सगळे आता.
लग्न लागलं ग, लग्न लागलं. आम्ही नेहमीप्रमाणे उशीर झालाय.
नाही लागलं.
बस.
चला लागू राहिला. फायनली आम्ही लग्न लागण्याच्या आधी पोहोचलोय. म्हणजे अडीच वाजून गेले तरी अजून लग्न लागलेलं नाही, नशीब. सो आता पोहोचलोय लग्न लागून, म्हणजे लग्न बघायची वेळ आली आता.
उत्कृष्ट असा भीमगीताचा कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. त्यांच्याही दूषित परिवार
डीजेचा आवाज येत होता, आवाज येत डीजेचाच आवाज येत होता.
गेले मला मारतो.
एंट्री झाली ना
हा.
झाले ना
एंट्री बिंट्री झालेली आहे.
एंट्री वेंट्री झालेली आहे. हा, आणि तुम्हाला ओळखलं, बघितलं ते.
प्रतिमेला प्रतिमेचे धूपपूजा फुलवा फुलवा पहिले.
मम्मीने कोणतं बाळ घेतलं रे?
रत्न तू साधू वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराज.
मी कोणाला घेतला?
सकल विद्यापती ज्ञान सतसंगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत अमुचा करा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र धरिता न करी कापदा हरी उरी रौद्रूप मुक्तिपद कोणता जन्मस्तुती जाणिता उजाळीला अगतिका मार्ग साधा राष्ट्र.
लेवल ऑफ जेलसी बघा आता कोकोची.
हेच महापरित्राण की ज्यामुळे सुख शांती, उत्तम प्रकारचं आरोग्य लाभतं, संतती आणि संपत्तीची प्राप्ती होते.
त्याला मम्मीकडेच जायचं आता, मम्मीच्याच मांडीवर बसायचं त्याला.
असं हे महापरित्राण पाठ या ठिकाणी संपूर्ण जगाच्या हितासाठी, कल्याणासाठी भगवंतांनी प्रोक्त केलेलं आहे. आज आपण दारिद्र्य दारिद्र्य सुख शांती, उत्तम प्रकारचं आरोग्य लाभावं, त्यांचा सुखी
तंते जसा भवतु ते जय मंगलानी नालागिरी गजवर अतिमंद मंगलानी ओगीत करिंदो तंते जसा.
सदा
घाबरलं पोरग, घाबरलं.
आलं लग्न. घाबरला कशाला?
भवतु
फुलं टाकले तर.
असंच घाबरलं, गर्दी गर्दीला घाबरलं.
रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा.
खरंच.
काय
रडला.
कोण आहे ही? कोण आहे ही? कोण आहे? आणि मी कोण आहे मग?
सोन आहे. हा, ओळखलं ग.
आणि हे कोण आहे हे?
जेवण केलं का? जेवला? आम्ही गाडीतच काम बसवलं कधीच.
आणि मग आता जायचंय.
जायचं.
गाडीत बसून ठेवलं. जेवले जेवले?
हा ना, गाडीत बसून ठेवलं.
तिथे बसले असते ना.
हा ना, सगळ्यांशी बोलले असते ना बिचारे.
हा ना.
इकडे का बरं बसले येऊन? इकडे सगळे पाहुणे बसले, इकडे काय?
जायचंय ना घरी. दिल्लू.
मग मायराला ओळखतो ना? ये बरं इकडे.
ताईला मला नाही ओळखत बाई.
मग ओळखलं ना.
मला कोमल म्हणून नाही तर.
हा, ही कोण आहे? ही कोण आहे?
मी भेटून गेले आताच.
कोण आहे?
हाय हाय.
हा.
सुनबाई.
सोनबाई, मग ओळखलं ना. मग मी बोललो ना ओळखता म्हणून.
जेवण केलं ना तुम्ही? लय लवकर बसले.
पण ते आवाजापेक्षा बरे.
कोको कोको
नाही, आवाज नव्हता गाडीत.
आजी जाय रे बेटा, आजी.
आजी आजी
नाही नाही तिकडं
खुर्चीवर बसली असती ती.
नाही तिकडं हो, तिकडं
आजीला
कोको बघ पाय पडतो.
पाया पड आजींच्या.
हा, पाय आता, पाय. तू पण पडायचा.
पण हा आता पाय पड, पाय पड, खाली बस, पाय बस.
ती चावी घे. हा, पाया पड बाबड्या, पाया पड.
जय जय कर.
अगं बाई,
पाय.
ह्याला हसू राहिला आता हे आजीजवळ आला का?
जाय आता, किट्टू पण पडणार आहे.
आजीच्या गळ्यात पड, आजीच्या गळ्यात पड पिल्लू.
ह परत
अरे बापरे, अरे.
पाया पड.
पाया पडतो.
तो लग्न वगैरे झालंय आणि आम्ही बाहेर आलोत फोटोशूट व्हिडिओ शूट करण्यासाठी. हे बघा इथे मागे भाऊन त्यांचा शूट चालू आहे, आमचं झाला इथे.
हा मम्मी
आणि इथे मम्मींचा फोटो काढतायत प्रीतम,
मंदिराकडे बघा, मंदिराकडे.
म्हणून तुम्हाला वास आला.
शी करतोय म्हणून वाटतं उभा आहे.
गाणं विसरले वाटतं. अहो, काय?
ते जोडपं झालं, आता या जोडप्याची रील आहे, मग आमचा नंबर आहे.
ए, आता तू लगेच स्टार्ट पण केला.
बापरे, थ्री टू वन नाही
नाही नाही, तसंच आहे, Direct start.
थ्री टू वन स्टार्ट.
काय रे बाबा, तू वरती चढलाय?
आम्हाला सांगतो काही.
रेडी का? तीस सेकंड ना.